Hi friends, welcome to my channel. तुमचा लाडका तक्ष परत आला एकदा तुमच्या भेटीला नवीन टॉपिक घेऊन. मी आज आणि माझी मम्मा. कसे आहात? मी मस्त आहे, मस्ती करतोय, खूप मजा येते मला तुमच्यासोबत बोलायला. चला तर मग फ्रेंड, बघू आई कोणत्या विषयावर तुमच्याशी गप्पा मारणार आहे आज, कोणती माहिती तुम्हाला देणार आहे. हाय फ्रेंड्स, मी तक्षची आई. मी परत आली आहे तुमच्यासोबत गप्पा मारायला, परत एक नवीन टॉपिक घेऊन. चला तर फ्रेंड, मग शे मी शेअर करते तक्षविषयी, जे की तक्ष फिफ्टीन डेजचा होता तेव्हा प त्याला बेली बटन इन्फेक्शन झालं होतं.
झालं असं होतं की तक्षच्या बेंबीमध्ये इन्फेक्शन झालं, त्याच्यामध्ये व्हाईट लिक्विड बेंबीतून बाहेर यायचं आणि आतमध्ये असं राऊंड राऊंड असं फुगल्यासारखं इमेजमध्ये बघताय तसा एक पोर्शन होता. गावी होते मी तेव्हा, तर गावी डॉक्टरांकडे नेलं तर त्यांनी अँटीबायोटिक वगैरे दिल्या, पण त्यांना पण काही फरक नाही झाला. नंतर पेडियाट्रिककडे गेलो तर त्यांनी एक सिम्पल अशी ट्रिक जी की आपल्याला माहीत नसते, आपण मेडिसिनच घेत बसतो, तसं त्यांनी सांगितलं की कॉमन सॉल्ट असते आपलं मीठ, कॉमन सॉल्ट म्हणजे आपलं खडे मीठ घ्यायचं आणि ते बाळाच्या बेंबीवर सकाळ संध्याकाळ पाच ते दहा मिनिटं, पाच दिवस ते सात दिवस ट्राय करा. आणि त्याच्यानंतर एअरबडने थोडा पाच ते दहा मिनटानंतर एअरबड असतो आपला, आपण कान साफ करण्यासाठी यूज करतो, त्याने ते साफ करा. बघा तुम्हाला लगेच बाळाच्या बेंबीवर इफेक्ट दिसेल, लगेच कोरडी झालेली. पण जर का बेंबी फक्त ठीकठाक असेल, बाळ व्यवस्थित फीडिंग वगैरे करत असेल आणि फक्त सुजलेली असेल आणि थोडंफार पस व्हाईट डिस्चार्ज होत असेल तर आपण हे वा यूज करू शकतो. जर बेंबीच्या साईडला पूर्ण रेडनेस आलेला आणि बेली बटनमधून ब्लड पण बाहेर येतं आहे, तर अशा परिस्थितीमध्ये आपण लगेच डॉक्टरांशी बोलायचं आणि आपल्या बेबीला लगेच डॉक्टरांना. हे मी सांगत आहे कारण हा मला आलेला एक अनुभव आहे आणि ते मीठ एकदम घरगुती सोपा उपाय आहे, तर लगेच आपण घरच्या घरी ठीक करू होतं या गोष्टीमध्ये आपण यूज करू शकतो. म्हणूनच मला वाटतं सगळ्या फ्रेंड्स ज्या मम्मा आहेत त्यांनी सग
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.